प्रथम गोलंदाजी स्वीकारले व ST depot संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केले. ST depot संघाने आपली सलामीची जोडी मैदानात पाठवायची व पिंपळादेवी वरचापाट संघाने आपले क्षेत्ररक्षण सजून घ्यायचंय. काय या सत्रातला पहिला सामना पिंपळादेवी वरचापाट वर्सेस ST depot. फलंदाजी असणार आहे ST depot संघाकडे. पाहूया पहिला चेंडू राहुल याचा. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, चेंडू जात आहे सीमारेषे लगत. नक्कीच पहिल्या 4 धावांनी आपल्या संघाचा खाता खोलतोय तो किशोर. समाचार घेतो का पाहूया किशोर. पुढचा चेंडू राहुल याचा किशोर याला. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्येत भर पडतोय. धावसंख्या होते ती 5. आता स्ट्राईकला जातोय तो आयुष. 2 चेंडूमध्ये 5 धावा खर्च केले ते राहुल याने. पावसाचा शतक असणार आहे. पुढचा चेंडू राहुल यांचा आयुष्याला. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, एक धाव मिळते. एका धावेने पुन्हा एकदा धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 6. स्ट्राईकला जातो तो किशोर. 3 चेंडूचा खेळ बाकी असणारा पाव षटकामधला. सुरेख चेंडू, पुन्हा एकदा चेंडू सीमारेषे लगत 4 धावेसाठी. 4 धावेने धावसंख्येत भर पडतोय. धावसंख्या होते ती 10. पुरेपूर फायदा घेतो तो पावली षटकाचा किशोर. त्याने आपल्या खेळीमध्ये 2 चौकार ठोकले तो किशोर. पावते षटकामधले 2 चेंडूचा खेळ बाकी असणार पाहिजे. 2 चेंडूमध्ये किती धावा गोळा करतो तो किशोर. पुढचा चेंडू सुरेख चेंडू, यावेळी सुद्धा चेंडू चाललाय. एक धाव बॉल पूर्ण करतायत, 2 धाव सुद्धा बॉल पूर्ण करतायत. 2 धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 12. बिनगडी बाद 12ची धावसंख्या झाली. शेवटचे चेंडू असणार आहे पावली षटकामधला. पाहूया कशा रीतीने फलंदाजी करतो किशोर. पुढचा चेंडू राहुल याचा. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेषेलगत 4 धावासाठी. सुरेख फलंदाजी करत होतो किशोर. पुरेपूर फायदा घेतलाय तो पावरप्ले षटकामधला. धावसंख्या होते ती 16. पहिल्या षटकात धावसंख्या होते ती 16, बिनगडी बाद 16. धावसंख्या होते ती 16, बिनगडी बाद 16ची धावसंख्या झाली. पाहूया वैयक्तिक पहिल्या संघातर्फे दुसरे शतक घेऊन येतो तो पिंपळादेवी संघाचा नवोदित खेळाडू पिनाक साखरकर.
सुरेख फलंदाजी केली ती असणार तो पिनाक, एक नवोदित खेळाडू असणार आहे. सुरेख चेंडू तितका सुरेख फटका, एक धाव पळून पूर्ण केले. दोन धावांचं उद्दिष्ट, दोन धावा सुद्धा सुरेख रीतीने पळून पूर्ण करते. दोन धावांनी धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होती ती 18, बिनगडी बाद 18 धावसंख्या झाले. सुरेख गोलंदाजी करतोय तो पिनाक. पहिल्या चेंडूमध्ये दोन धावा खर्च केले ते पिनाक याने. स्ट्राईकला येतो आयुष. पुढचा चेंडू पिनाक याचा आयुष्याला. सुरेख चेंडू, यावेळी चेंडूला डालले सीमारेषेलगत. पाहूया. नक्कीच गडी बाद होतोय. सुरेख गोलंदाजी करतोय तो पिनाक. पहिला धक्का बसतोय 18 या धावसंख्येवर आयुष्याच्या स्वरूपात. पुढचा चेंडू पिनाक याचा, एक गडी टिपल्यात पिनाक याने. सुरेख चेंडू तितकं सुरेख फटका, एक धाव पळून पूर्ण करतायत. एक धाव मिळते, एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 19. पाहूया स्ट्राईकला जातो तो किशोर. त्याने आपल्या खेळीमध्ये तीन षटकार ठोकले, तोच चौकार ठोकले तोच किशोर. पुढचा चेंडू पिनाक याचा किशोर याला. पाहूया कशा रीतीने फलंदाजी करतो तो किशोर. सुरेख चेंडू, एक धाव मिळते, एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती गोळा करतो तो प्रणित आणि किशोर. सुरेख गोलंदाजी करतोय तो पिनाक. सुरेख चेंडू, एक धाव पूर्ण करतायत. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 21. शेवटचे चेंडू असणार आहे षटकामधले. सुरेख गोलंदाजी करतोय तो पिनाक. त्यांनी एक गडी टिपलाय. 5 धावा खर्च करून एक गडी टिपलाय. पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, पुन्हा एकदा चेंडू जातोय ज्या क्षेत्रात एका धावेसाठी. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 22. दोन षटकाची धावसंख्या होते ती 22. एक गडी बाद 22 अशी धावसंख्या झाली. पाहूया वैयक्तिक पहिल्या संघातर्फे तिसरे शतक घेऊन येतो तो अस्मित सागरकर. पाहूया कशा रीतीने गोलंदाजी करतो तो अस्मित. स्ट्राईकला असणार आहे तो प्रणित आणि नॉन स्ट्राईकला असणार आहे तो किशोर, सलामीवीर किशोर. पुढचा चेंडू अस्मित याचा प्रणित याला.
आपल्याला खूप सामने खेळवायचे. पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या स्थिर आहे, धावसंख्या होते ती 22. सुरेख गोलंदाजी करतोय तो अस्मित. पुढचा चेंडू अस्मित याचा प्रणिताला. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, क्षेत्ररक्षण चेंडू मागे. एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 23. पाहूया पुढचा चेंडू अस्मितेचा. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, एक धावा पळून पूर्ण करते. चेंडू मागे पिनाक, एक धावा. तितका सुरेख क्षेत्ररक्षण करतोय तो पिनाक, एक धावा मिळते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 24. एक गडी बाद 24 अशी धावसंख्या झाली. स्ट्राईकला जातो. पुढचा चेंडू अस्मितेचा प्रणित्याला. सुरेख चेंडू, नक्कीच अवांतर चेंडू असणार आहे. अवांतर धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 25. प्रणित्याला यावेळी सुरेख चेंडू. पाहूया पुढचा चेंडू. यावेळी सुद्धा सुरेख चेंडू. सलग तीन चेंडू निर्धाव टाकून सुरेख गोलंदाजी केली ते अस्मित याने. पिनाक त्यांना पहिल्या षटकामध्ये त्यांनी सुरेख गोलंदाजी केली होती. 6 धावा खर्च करून एक गडी टिपला होता तोच पिनाक. स्ट्राईकला येतो किशोर, सलामी वीर किशोर. पाहूया पिनाक याचा चेंडू. अवांतर चेंडू असणार आहे. पुन्हा एकदा अवांतर चेंडू पिनाक याचा. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, चेंडू तर सीमारेषेलगत 4 धावेसाठी. 4 धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 30. सुरेख फलंदाजी करतोय तो किशोर. किशोर याला बाकी असणार आहे. पुढचा चेंडू पिनाक याचा. सुरेख चेंडू, यावेळी चेंडू जाते निर्धाव. सुरेख कमबॅक करतोय तो पिनाक. पाहूया पुढचा चेंडू किशोराला. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका. एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 31. प्रणितेला यावेळी सुद्धा सुरेख गोलंदाजी करतोय तो पिनाक.
यावेळी सुद्धा नक्कीच अवांतर चेंडू असणार आहे. अवांतर चेंडूने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 32. पाहूया पुढचा चेंडू. यावेळी सुद्धा अवांतर चेंडू स्वैर मारा करतो तो पिनाक दोन सलग. चला पुढचा चेंडू सहकार्य करायचा. पुढचा चेंडू पिनाक यांचा. सुरेख चेंडू. चेंडू जातोय सीमारेषेलगत. एक धाव पळून पूर्ण करतायत. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 34. एक गडी बाद 34 अशी धावसंख्या झाली. चेंडू या षटकामध्ये पिनाक यांचा किशोर याला. नक्की सुरेख चेंडू टाकलाय. ट्रिपल आउट व्यस्त करतोय तो किशोर याचा आहे. किशोर याला डगआउट मध्ये जावं लागतोय. दुसरा धक्का बसतोय किशोर याच्या स्वरूपात ST depot संघाला. पाहूया पुढचा चेंडू. सुरेख चेंडू. एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 35. पुढचा चेंडू. सुरेख चेंडू. एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 36. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका. एक धाव पळून पूर्ण करतायत. दोन धावांचं उद्दिष्ट. दोन धाव सुद्धा पळून पूर्ण करतायत. तीन धावा मिळत आहेत. तीन धावाने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 39. या इनिंग मधला पुढचा चेंडू. सुरेख चेंडू, तितका सुरेख, थोडासा मिस होतोय. त्याचा फायदा मिळतायत. एक धाव पळून पूर्ण करतायत. दोन धावांचं उद्दिष्ट. दोन धाव सुद्धा पळून पूर्ण करतायत. दोन धावाने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 41. पाहूया पुढचा चेंडू. पाहूया. सुरेख चेंडू. यावेळी सुद्धा एक धाव पळून पूर्ण करतायत. एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 42.
पाहूया पुढचा चेंडू. यावेळी अवांतर चेंडू, अवांतर चेंडूने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 43. पुन्हा एकदा दर्शनाचा प्रणितीला सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, झेलची संधी, सुरेख रीतीने झेल घेतो तो पिनाक. 43, 44 धावांचं उद्दिष्ट ठेवलं ते पिंपळादेवी संघाने. ST depot संघाने आपल्या क्षेत्ररक्षण साधवायचं, पिंपळादेवी संघाने आपली सलामीची जोडी मैदानात पाठवायची. पहिला चेंडू सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, चेंडू येतोय सीमारेषेलगत, एक धाव पळून पूर्ण करतायत. एका धावेने आपल्या संघाचा खाता खोलतोय तो पिंपळादेवी संघाचा फलंदाज. गोलंदाजी मार्फत असणारा तो किशोर. पॉवर प्ले षटकाचा. अवांतर चेंडू, अवांतर चेंडू, धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या होते ती 2. पुढचा चेंडू, पुन्हा एकदा अवांतर चेंडू असणार आहे. अवांतर चेंडूने पुन्हा एकदा धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 3, बिनगडी बाद 3 अशी धावसंख्या झाली. अजून 5 चेंडूचा खेळ बाकी असणार आहे या षटकामधला. पाहूया. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, चेंडू जातोय सीमारेषेलगत. 4 धावांसाठी, 4 धावांनी धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 7, बिनगडी बाद 7 अशी धावसंख्या झाली. पुरेपूर फायदा करतायत ते पिंपळादेवी संघाचे फलंदाज. पॉवरप्ले षटकाचा. पाहूया. झेलची संधी होती, झेल सुटते. धावसंख्या स्थिर आहे. धावसंख्या होते ती 7, बिनगडी बाद 7 अशी धावसंख्या झाली. पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, चेंडू जातोय सीमारेषेलगत. एक धाव पळून पूर्ण केली. दोन धाव सुद्धा पळून पूर्ण करतायत. 2 धावांनी धावसंख्येत 3 धावांचं उद्दिष्ट, 3 धावा सुद्धा सुरक्षित रीतीने पळून पूर्ण करतायत. 3 धावांनी धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 10, बिनगडी बाद 10 अशी धावसंख्या झाली. पाहूया. सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका, झेलची संधी असणार आहे.
झेल सुटते. करताना धावसंख्या होते ती 7. सुरेख चेंडू, पुन्हा एकदा झेलची संधी असणार, पाहूया. यावेळी डगआउट मध्ये जावं लागणार आहे ते आजू याला. पहिला धक्का बसतोय 7 या धावसंख्येवर पिंपळदेवी वरचा समेत. 24 44 धावांचा पाठलाग करताना पहिल्या षटकातील धावसंख्या होते ती 7. अवांतर चेंडू असणार आहे. अवांतर चेंडू, धावसंख्येत भर पडते. धाव टॉससाठी येत आहे. पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 12. एक गडी बाद 12ची धावसंख्या. 44 धाव. यावेळी सुरेख चेंडू, पण एक धाव मिळते. चोरटी डाव भेटते तर एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 13. घलई महालक्ष्मी संघाने. पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, तितका सुरेख फटका. चेंडू जातोय सीमारेषेलगत. झेलची संधी असणार आहे. झेल सुटते. जीवदान भेटतो होतं अस्मितेला. दोन धाव पूर्ण करतायत. दोन धावांनी धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 15. पुढचा चेंडू अस्मितेला. सुरेख चेंडू, यावेळी चेंडूला धाडले सीमारेषेच्या बाहेर 6 धावेसाठी. या 6 धावांनी धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 21. चेंडू अस्मितेला. अभि याचा सुरेख फलंदाजी करतोय तो अस्मित. पुन्हा एकदा चेंडूला धाडलाय सीमारेषेच्या बाहेर 6 धावेसाठी. सुरेख फलंदाजी करतोय तो अस्मित साखरकर. पुढचा चेंडू अस्मिताला. पुन्हा एकदा चेंडूला धाडलाय.
नाही, हे नाही पडत.
सलग तीन षटकार ठोकले ते अस्मित याने. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 33.
सुरेख चेंडू, चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका. पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, पुन्हा एकदा चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 35. एक गडी बाद 35 अशी धावसंख्या झाली. पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, पुन्हा एकदा चेंडू जातोय. एक धावा पळून पूर्ण करतायत. दोन धावांचं उद्दिष्ट. दोन धाव सुद्धा पळून पूर्ण करतायत. दोन धावांची धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती. पुढचा चेंडू, सुरेख चेंडू, तितकाच सुरेख फटका. एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 38. सुरेख चेंडू, तितकाच सुरेख फटका. चेंडू जाते सीमारेषेलगत चार धावेसाठी. चार धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 42. अजूनही दोन धावांची गरज असणार आहे. पाहूया. एक धाव मिळते एका धावेने. तीन धावेने.